सोलापुरातील कोनापुरे चाळ जय भिम तरुण मंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची आतुरता सर्वच भीम बांधवांना लागलेली आहे. दरम्यान जय भिम तरुण मंडळ कोनापुरे चाळ सोलापूर येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक व नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. जय भीम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास नाटीकर, आधारस्तंभ दिनेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्षपदी रविकांत वाघमारे, उपाध्यक्षपदी सुमित बरे, सचिवपदी उल्हास मंचले, खजिनदार सिद्धलिंग शासम, कार्याध्यक्षपदी रोहित मेत्रे, सहसचिवपदी नरेश मेत्रे, संकेत बरे, व्यवस्थापक सक्षम बाईमनी, लालू नाटीकर आदींची निवड करण्यात आली. सदरच्या या नूतन पदाधिकारी निवडीप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रवी आसादे, विजय सोनवणे, प्रशांत बनसोडे, प्रकाश बाईमनी, रमेश बरे, बाबू शासम आदींसमवेत भीम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.